नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवस मुंबईच्या दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी एक विधान केलं. यंदाच्या वर्षी राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि दोन हजार एकोणतीसमध्ये भाजपा स्वबळावर सत्ता स्थापन करेल. राजकारण हा अत्यंत बेभरोशाचा प्रांत आहे, इथे उद्या काय होईल हे कोणालाही सांगता येणार नाही. अशात अमित शहा यांनी पाच वर्षानंतर काय होईल याबाबत भाकीत केलेलं आहे आणि तेही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या समोर, नेत्यांच्या समोर. अमित शहा हे तसे हवेत गोळीबार करणारे नेते म्हणून ओळखले जात नाहीत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी उत्तर प्रदेशसह अनेक राज्यांमध्ये पक्षासाठी अनेक मोठे विजय मिळवून दिले. रणनीतिकार म्हणून त्यांची ओळख आहे आणि म्हणून अमित शहा यांच्या या वक्तव्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. अमित शहा यांचं हे विधान नेमकं कोणाला उद्देशून आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना की महायुतीतल्या घटक पक्षांना, याबाबत सर्वत्र चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये गेली अनेक दशकं युती आणि आघाड्यांचं राजकारण सुरू आहे. गेली अनेक दशकं महाराष्ट्रामध्ये स्वबळावर सत्ता कोणीही स्थापन करू शकलं नाही. शरद पवारांसारख्या दिग्गज नेत्याला सुद्धा जमलं नाही. महाराष्ट्रामध्ये भाजपचा जो परफॉर्मन्स आहे तो उत्तरोत्तर उत्तम होत चाललेला आहे. दोन हजार चौदामध्ये भाजपने एकशे बावीस जागा जिंकण्यामध्ये यश मिळवलं होतं. म्हणजे एकशे पंचेचाळीस हा बहुमताचा जो जादुई आकडा आहे त्या आकड्यापासून भाजपा फक्त तेवीस जागा दूर होता. खरं तर राजकारणामध्ये युती किंवा आघाडीचं लोटणं कुणालाच नको असतं. आपल्या सत्तेमध्ये कोणीच वाटेकरी नको असतो. तरीसुद्धा गेली चार दशकं तरी महाराष्ट्रामध्ये युती आणि आघाडीचे हे प्रयोग सुरू आहेत आणि त्याचं एकमेव कारण आहे आणि ते कारण म्हणजे मजबुरी. महाराष्ट्रामध्ये स्वबळावर सत्ता स्थापन करणं कुणाला जमलं नाही, कारण जनतेचा कौल तसा होता. कोणत्याही एका पक्षाला बहुमत न मिळाल्यामुळे सरकार तर स्थापन करायचं आहे, मग स्वाभाविकपणे दुसऱ्या पक्षाची मदत घ्यावी लागते आणि हा पक्ष जर समविचारी असेल तर उत्तम. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे समविचारी पक्षांची सत्ता येत जात राहिली. कधी राष्ट्रवादी Congress आणि Congress च्या आघाडीची, कधी शिवसेना आणि भाजपच्या युतीची. ही परंपरा खंडित झाली दोन हजार एकोणीसमध्ये, जेव्हा हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी Congress आणि राष्ट्रवादीने गठबंधन केलं, आघाडी केली. दोन हजार बावीसमध्ये मविआचं सरकार इतिहास जमा झालं. अडीच वर्ष फक्त हे सरकार महाराष्ट्रामध्ये राज्य करू शकलं आणि त्याच्यानंतर सत्तेवर आलेल्या महायुतीने सुद्धा समविचारी या शब्दावर फुल्ली मारलेली दिसते. आधी एकनाथ शिंदे भाजपच्या सोबत आले. हे दोन्ही पक्ष अर्थात हिंदुत्ववादी पक्ष आहेत, परंतु त्याच्यानंतर या युतीमध्ये भर पडली ती अजित पवारांची, जे सेक्युलर पक्षाचे नेते म्हणून ओळखले जातात. ही सगळी कसरत सुरू होती मतांचं गणित जुळवण्यासाठी. दोन हजार एकोणतीसमध्ये ही मजबुरी संपेल असं अमित शहांना वाटत असेल तर ते नेमकं कोणत्या आधारावर? अमित शहा जे काही बोलले त्याची एक शक्यता अशी असू शकेल, कारण हा निवडणुकीचा मौसम आहे आणि अशा मौसमामध्ये पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना उत्साहवर्धक चूर्ण द्यावं लागतं, त्यांना हुरूप मिळवून द्यावा लागतो आणि त्याच्यासाठी नेत्यांना अनेकदा काही विधानं करावी लागतात. अमित शहांचं विधान तशा प्रकारे असण्याची शक्यता आहे, कारण एकनाथ शिंदे आणि भाजपा यांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन केली. भाजपकडे संख्याबळ जास्त आहे तरीसुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. भाजपच्या अनेक नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना असं वाटलं की एकनाथ शिंदे यांना भाजपच्या डोक्यावर मिऱ्या वाटण्यासाठी केंद्रीय नेतृत्वाने बसवलेलं आहे. अनेकांना हा निर्णय पचला नाही, रुचला नाही. अनेकांनी हा कडवट घोट अगदी नाईलाजाने प्यायला. त्यामुळे नाराज असलेल्या या भाजपच्या समर्थकांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी कदाचित अमित शाह यांनी हे मधाचं बोर्ड लावलं असावं, अशी शक्यता काही लोकांनी वर्तवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, परंतु या महायुतीच्या समोर महाविकास आघाडीचं एक जबरदस्त आव्हान उभं आहे. मोदी विरोधी मतं महाराष्ट्रामध्ये जी आहेत किंवा मुस्लिम मतं जी आहेत किंवा भाजप विरोधी जी मतं आहेत, आणि असे लोक महाराष्ट्रात निश्चितपणे आहेत जे मोदींना पसंत करत नाहीत, भाजपला पसंत करत नाहीत. मुस्लिम तर भाजपला मत देण्याचा प्रश्नच येत नाही. तर ही जी काही मतं आहेत त्या मतांच्या आधारावर लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने दणदणीत यश मिळवलं आणि या मतांमध्ये फाटाफूट होऊ नये याचा प्रयत्न महाविकास आघाडीतले तिन्ही घटक पक्ष करतायत, म्हणजे Rastrvadi शप, Congress आणि उबाठा शिवसेना. या तिन्ही पक्षांमध्ये प्रचंड मतभेद असूनसुद्धा या मतांमध्ये विभागणी होऊ नये म्हणून हे तिन्ही पक्ष एकत्र आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकपणे महायुतीची जी हिंदू मतं आहेत त्यामध्ये फाटाफूट होऊ नये म्हणून एकनाथ शिंदे आणि भाजपा एकत्र आले, ही बाब सर्वांना ठाऊक आहे. आणि त्यामुळे आपला मुख्यमंत्री नाही ही जी खंत भाजपच्या समर्थकांना होती ती खंत भाजपच्या समर्थकांनी गिळून टाकली, कारण व्यापक हिंदू हितासाठी हिंदू मतांमध्ये फाटाफूट होऊ नये म्हणून हे दोन्ही पक्ष एकत्र असणं गरजेचं आहे. परंतु त्याच्यानंतर Ajit PAwar यांची झालेली एंट्री कोणत्याही भाजपच्या समर्थकाला, नेत्याला पटलेली नाही आहे, ही रुचलेली सुद्धा नाही आहे. अमित शहानी दोन हजार एकोणतीसमध्ये जे स्वबळावर सत्ता प्राप्त करण्याचं विधान केलेलं आहे ते काही दिवास्वप्न नाही आहे, कारण दोन हजार चौदामध्येच म्हणजे दहा वर्षापूर्वी भाजपने एकशे बावीस जागापर्यंत पल्ला गाठला होता, म्हणजे बहुमतापासून हा पक्ष फक्त तेवीस जागा दूर होता. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता येणं हे काही अशक्यप्राय नाही आहे. याच्यापूर्वी उत्तर प्रदेशसारख्या अत्यंत कठीण राज्यांमध्ये, म्हणजे जिथे Congress चा कधी काळी बालेकिल्ला होता, जिथे मुस्लिम मतांचा टक्का खूप मोठा आहे, अशा राज्यामध्ये सुद्धा भाजपने एक हाती सत्ता मिळवलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र हा काही फार अशक्य असलेला विषय भाजपसाठी तरी नाही आहे. त्यामुळे दोन हजार एकोणतीसमध्ये जर भाजपला महाराष्ट्रामध्ये स्वबळावर सत्ता हवी असेल तर त्याचे प्रयत्न दोन हजार चोवीसपासून करण्याची गरज आहे. भाजपने Rastrvadi Congress नावाचं जे ओझं डोक्यावर घेतलेलं आहे ते कमी करण्याची गरज आहे, कारण हा असा एक पक्ष महायुतीच्या सत्तेमध्ये आहे की ज्या पक्षाला मुस्लिम मतांची चिंता असते.
बाकी एकनाथ शिंदेना किंवा भाजपला मुस्लिम मतांची चिंता अजिबात नाही आहे. जर राष्ट्रवादीचं ओझं कमी झालं तर दोन गोष्टी होऊ शकतील. एकतर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि भाजपला अधिक जागा लढायला मिळतील, भाजपला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे आणि हिंदुत्वाचे मुद्दे जे भाजप नेते मांडत असतात ते अधिक आक्रमकपणे मांडणं शक्य होईल. अलीकडेच देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये वोट जिहाद आणि लव जिहाद हे दोन्ही मुद्दे अत्यंत प्रखरपणे मांडले. परंतु देवेंद्र फडणवीस किंवा भाजपचे अन्य नेते जेव्हा हिंदुत्वावर बोलतात तेव्हा अजितदादा यांची प्रचंड कुचंबणा होते आणि ही कुचंबणा जर बंद करायची असेल तर अजितदादांना वेळीच नारळ देणं गरजेचं आहे. भाजपच्या नेत्यांच्या मनामध्ये, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये ही जी खदखद आहे त्याची पूर्ण कल्पना अजित पवारांना आहे. त्यामुळे अमित शाह जेव्हा दोन दिवसाच्या मुंबई भेटीवर होते तेव्हा अजित पवारांनी अमित शाह यांची स्वतंत्र भेट घेतलीच, शिवाय राष्ट्रवादी Congress च्या अन्य पदाधिकाऱ्यांनी सुद्धा अमित शाह यांची भेट घेतली आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबद्दल त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ही जी खदखद आहे त्याची पूर्ण कल्पना अजित पवारांना आहे, परंतु त्यांची महायुती सोडण्याची मनस्थिती नाही आहे, कारण त्यांच्या दृष्टीने हे फायद्याचं नाही आहे. परंतु भाजपने हिंदुत्वाचा विचार केला पाहिजे, संघटनेचा विचार केला पाहिजे, पक्षाचा विचार केला पाहिजे आणि या सगळ्याच्या हितासाठी अजित पवारांना नारळ देणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. अजित पवारांची सोबत ही फायद्याचा सौदा नाही आहे, ही बाब लोकसभा निवडणुकीमध्ये पुरेशी स्पष्ट झालेली आहे. त्याच्यामुळे दोन हजार एकोणतीसमध्ये स्वबळावर सत्ता प्राप्त करण्यासाठी भाजप खरोखरच इच्छुक असेल, भाजपची तशी मानसिकता असेल तर त्याची सुरुवात दोन हजार चोवीसपासूनच झाली पाहिजे. त्याची सुरुवात अजित पवारांना दूर करूनच झाली पाहिजे, कारण जोपर्यंत Ajit PAwar दूर जात नाहीत तोपर्यंत भाजपची तब्येत सुधारेल, भाजपचा परफॉर्मन्स सुधारेल याची सुतरामसुद्धा शक्यता नाही आहे. स्वबळाच्या विधानाबाबत आम्हाला जे काही वाटतं ते आम्ही व्यक्त केलेलं आहे, परंतु अमित शाह यांचं जे विधान आहे त्याबाबत तुमची वेगळी काही प्रतिक्रिया असेल, वेगळं काही मत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.